Today News मराठी, आपला विश्वास, आपलं चॅनल. नुकतंच कर्जत विधानसभा मतदारसंघाचा निकाल हाती आला असून महायुतीचे आमदार महेंद्र थोरवे यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी अपक्ष उमेदवार सुधाकर घारे आणि उबाठा शिवसेना गटाचे नितीन सावंत यांच्यावर मात करत दुसऱ्यांदा विजय संपादन केलाय. कर्जत आणि खालापूर तालुका मिळून कर्जत विधानसभा मतदारसंघ बनला आहे आणि या कर्जत तालुक्यातील तिन्ही महत्वाचे उमेदवार होते. त्यामुळे कर्जत तालुक्यातून मतमोजणीवेळी महेंद्र थोरवे अंदाजे एक हजार मतांनी पिछाडीवर असल्याचं चित्र होते. परंतु खालापूर तालुक्याची मतमोजणी चालू झाल्यावर महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी आपला पिछाडीवर असलेला एक हजार मताचा फरक मोडून काढत विजयी आघाडी घेण्यास सुरुवात केली आणि खऱ्या अर्थानं महेंद्र थोरवे यांना खोपोली शहरामध्ये निर्णायक आघाडी घेतली आणि या आघाडी घेण्याचं श्रेय किंगमेकर खोपोली उपशहर संघटक दिनेश थोरवे यांना द्यावं लागेल, कारण त्यांनी खोपोली शहरातील जनतेशी मागील अनेक दिवसांपासून आपला जनसंपर्क वाढवला होता. खोपोली शहरात आमदार महेंद्र थोरवे यांना जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल त्यासाठी ते मेहनत घेत होते. महेंद्र थोरवे विजयी व्हावं यांच्यासाठी ते अनेक प्रकारच्या रणनीती आखताना दिसत होते. तसेच त्यांचे खंदे समर्थक यासाठी त्यांच्याबरोबरच दिवसरात्र काम करत असल्याचं दिसून आलं. परिणामी युतीचे उमेदवार महेंद्र थोरवे विजयी होण्यासाठी खोपोली शहरातील मताची निर्णायक आघाडी महत्त्वाची ठरली. यासाठी दिनेश थोरवे यांची भूमिका महत्त्वाची ठरली आणि याचं बक्षीस म्हणून की काय येणाऱ्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे ते मुख्य उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. Today News मराठी, आपला विश्वास, आपलं चॅनल.